नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. दादू आता दुपारी झोपलाय, आम्हाला पण जरा आराम करायचा होता, पण म्हटलं आता नको, 3 वाजले, जरा काहीतरी काम बिम पाहू. लय दिवस झाले मेथीची भाजी खायची चालली होती. तरी बघा आपण टाकलेली मेथी बघा एकदम टवटवीत झालेली आहे. थोडे थोडे फुलं पण तिला यायला लागलेत, एकदम मस्त झाली. बऱ्याच दिवसात चाललं होतं आमचं. एकदा थोडीशी भाजी नेऊन केली पण होती, एकदम भारी भाजी झाली. या बाजूला एवढी खास नाही आली. थांब ना, मी उपटते ना, कारण इकडं पाणी एवढं खास पोहोचत नव्हतं मंडळी. हा उपटून घेऊ आता, खुडून नको, खुडून लय खेळत बसायला. मी म्हटलं आधी खुडून खुडून घेऊ. हे बघा मंडळी, एकदम मस्त भाजी झाली आहे. नाना बाबा म्हणले की आपल्याला पाहिजे तेवढी काढून घेऊ, राहिलेल्या भाजीच्या मी जुड्या घेऊन गावात विकून येतो, कारण सध्या झालाय चालू पित्तरपाट. आपल्याला खायला उपटायची बरं का. आणि त्याच्यानंतर आता दादू झोपलाय, तर म्हटलं स्मार्ट नेपियरच्या त्या बाजूच्या ज्या साऱ्या होत्या त्या आमचं आज मोकळं करायचं चाललंय, आहे वेळ तर. हे बघा, हे इंडोनेशिया स्मार्ट नेपियर आम्ही इकडं गायांना घालतोय. आणि ह्या दोन साऱ्या आम्ही मुद्दाम ठेवल्या बेण्यासाठी, बेणे विक्रीसाठी, कारण इंडोनेशिया स्मार्ट नेपियरला बरेच शेतकरी बंधूंनी विचारलंय की बेणं आहे का, आहे का म्हणून. तर खास बेणं तयार करण्यासाठी या दोन साऱ्या आम्ही ठेवल्यात अशाच. हे बघा एकदम मस्त झालंय ते फुटवा वगैरे त्याला. आणि याच्या कडाच्या साऱ्यामध्ये लईच गबळ झालेलं आहे. तर म्हटलं आज हे जंगल जरा क्लीन करू. दादूला लावलंय झोपी आणि माझ्या आवाजाने उठायला बसला. हा 36 मोगरा बघा मंडळी किती भारी आलाय. याला इथं टाकीचं पाणी पडतं वरून टाकी भरल्यावर, तर त्याच्यामुळे मस्त आलंय. तिथं कडाकडाला आहे ना झेंडूच्या फुलाची झाडं लावलेली आहेत, ते गबळ आज आम्ही काढून घेणार आहे आता. हे बघा आमची अक्काबाई, जेव्हा काम करायचं राहील तेव्हा तिच्या जीवर येईल. तिचे दात काढून आलो आम्ही काल, हाय का नाही ग, त्याच्यामुळे ती आज घरी. दात बघा केवढा झाला, ही एकच दात तिरकायला लागला, पण आलाय तो खाली आता. त्याला जरा ठणक होता आज, त्याच्यामुळे आज तिला शाळेत नाही पाठवले आम्ही. तर चला आता घेतो भाजी उपटून. दोघं आजे नाते तर लागले भाजी उपटायला, मी घरच्या पुरती उपरते. ना ना लगेच आज नाही तर का उद्या नाही तर भाजी
काही उद्या सकाळी काही असं काही.
सकाळी सकाळी ना. हां संध्याकाळी उपटू भाजी विकायला, कारण तिला फुलं जर येऊन गेले, शेंगा आल्या तर कडू होऊन जाईल तिला. ते बघा मंडळी थोडी थोडी फुलं यायला लागलेत भाजीला. चला आता चहा पिऊन येऊन एकदा मी चहा टाकून आले ते कमी गॅसवर. तृप्तीच्या चला मग तृप्तीच्या पप्पांना कोरा चहा दिला होता आणि आम्हाला दुधात चहा उकळायला ठेवून आले तुम्ही कमी गॅसवर. ठेवायचं ठरलं आणि आधी भाजी उपटायची ठरली. हे पाय एवढी भाजी उपटली. किती जुड्या झाले हो नाना? 2-3 जुड्या बाई, जुड्या बांधून ठेवून राहिले. बाबा म्हणले मी संध्याकाळीच घेऊन जातो, आता लगेच ठरलंय तर. <laughs> त्याला म्हणलं 10 जुड्या घेऊन जा, 10 जर चांगल्या गेल्या तर मग उद्या सकाळी राहिले परत आपण बांधून सकाळी ताज्या ताज्या घेऊन जा उद्या. मग आजच भाजी आता.
हे काय भाजी न्यायला आले ना मग चतुर्थी
हा तुमचे पित्र पण अण्णांचे पित्र उद्या राहते ना.
उद्याचे आहे ना.
हा
हा.
त्याच्यामुळे तर भाजी न्यायला आले.
तसंच जाऊबाईला म्हणलं आता जाऊबाई पण आता उपटू लागू राहिल्या, आमचं जुड्या बांधून झाल्या का मग जाऊबाई उपटतील. दीपात्यान त्यांना पण जुड्या बिड्या बांधून ठेवू न्यायला वानुळा. किती मस्त छान उपटून बिपटून झाली जुड्या बिड्या बांधून. आज ना ते लगेच तयारी चालू झाली बघा भाजी विकायला जायची. तुरू बाळ पण चाललंय बाबांसोबत आहे की नाही? <laughs> मी नको म्हटलं आधी, पण मग तिचे पप्पा म्हणले जाऊन दे रे, जाऊन दे लेकराला आहे ना. बघा मस्त ताजी ताजी धुवून बिवून घेतली बाबांनी.
16 जुडव्या बांधल्या बाबांनी.
जुडव्या नाही ग, जुड्या, जुडी एक जुडी.
हा जुड्या.
बघा मस्त ताजी ताजी भाजी चालली आता तुरू घेऊन गावात तवंगर बसा ना.
हा 11 आले. 12, 13, 14, 15, 16.
बरोबर आहे रे म्हटली होती.
मग एक दोन येते जरा तिला आहे ना ग. <laughs> नारळाचं झाड <laughs> आज तुरुबाळाच्या डोक्यावरती मी नारळाचं झाड बनलंय. थांबली असती घरी जाती होय.
नको का?
जुडी
30 रुपये.
30 रुपये <laughs> असं म्हणशील ना तिथं. बाबा सांग पहिल्यांदा चालली का गं भाजी विकायला? ओ भाजीवाल्या मावशी, शेंडीवाल्या मावशी.
नारळ ते.
हा ना, नारळाचं झाड आहे का?
हा.
चला आता दादू झोपलाय, आम्ही घेतो बाकीचं आवरून. तू बाबा ये भाजी विकू ना. तर चला मंडळी, आज आमचा अचानक आधी प्लॅन होता पाठीमागचा त्या सऱ्या मोकळ्या करायच्या, पण नंतरून तुरुचा आणि तुरुच्या बाबांचा प्लॅन झाला का नाही नाही म्हणे भाजी विकायला न्यायची तर आपण जुड्या बिड्या बांधून घेऊ.
इकडे.
मग काय सगळ्यांनी मिळून भाजी बिजी उपटली, बाबांनी मस्त छान जुड्या बांधल्या आणि आता तुरू आणि तिचे बाबा चाललेत भाजी विकायला घेऊन आहे ना ग. तर चला आता दादू झोपलेला आहे, बाकीचं काम आम्ही आता आवरून घेतो. गाया सोडायच्या बिडायच्या, त्यांना चारा बिरा टाकतो. रोज नाना बाबाच गोठ्यातून गाया इकडे घेतात. नाना बाबा मला म्हटले गाया इकडे घेता ना, काठी हातात राहून दे, ती एक कारवड जरा डेंजर आहे ना. आता तुम्ही गेले का आम्ही 6, 5:30 5:45ला गाय घेतो इकडं, तर येताना बी तुम्ही एखाद टायमाला.
कापायला आणते का?
मंडळी भाजी विकणारे गेले होते, 16 जुड्या घेऊन, एक जुडी घेऊन अर्ध्या तासात माग आली. बाकी सगळ्या जुड्या सापडा सूप विकून आले. का ग तुरू घरी आले आणि डायरेक्ट भाजीच्या परत जुड्या बांधायला सगळे सगळे तुटून पडले. हे पा भाजी पा किती राहिली. आणि आधी म्हणलं अहो काल परत म्हणत भाजी विकायला न्या, नको नको म्हणे आपण घरी खाऊ, काही वाढवळ वाटू.
आता सगळे तुम्ही जाऊ म्हणली होती ना.
हे पा एवढीच भाजी राहिली, इकडची सगळी भाजी
हेच सुचत होतं विकायची त्या दिवशी पाहिलं तिला म्हणलं मी चालले कामाला, तिला म्हणलं तुझ्याला म्हणा भाजी.
जुड्या बांधून बिंधून ओके मध्ये.
नाही विकायला ती.
पुढच्या वर्षी थोडी लवकर टाकू, थोडी जास्त टाकू. आता वावर तयार करू परत भाजीला.
इथं ट्रायल घेतला चालू वर्ष आपण.
तसं नाही आज.
सहज टाकली होती मज्जा मज्जा. हे बघा तुरुची
मजा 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 म्हणजे 50 रुपयाचं बी टाकलं होतं फक्त इथं. आणि तो 30 रुपयाचा तो कॉक आहे तिथं रेन पाईपाला जोडायला, रेन पाईप तो आपला घरचाच आहे. आणि हे काय म्हणते त्याला ते 50ची मेथी आणि तो 30चा कॉक किती झाले 80 रुपयामध्ये. आज झाले 450 रुपये कमवून आले माणसं. अजून 1000 म्हणजे
तुरुबाई तर इतकी ताईवर येले, पटापटा उपटा म्हणे. आता किती जुड्या बांधायच्या?
20.
आधी किती न्याल त्या?
16 नाही आले त्या.
1 2 हा 16.
ती ती म्हणे ती जुडी इकूनच निघायचंय म्हणे. नाही नाही म्हणे निघणार. अरे म्हणलं चला घरी, काय आवरायचं, एकच जुडी सकाळी जायचं ना तुम्हाला परत, मग सकाळी विका ना म्हणलं तुम्ही ती.
आहे का नाही?
बाबा 20 वाली तीच जरा बरं का.
20 जुड्या न्यायच्या ना आता उद्या सकाळच्याला. अगं एवढ्या नको, 10च न्या.
अगं मम्मी, अगं मी बसले ते पटापटा एक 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 एक.
तू ऐकली का कशीच काय काय म्हणली सांग बरं भाजी.
30 रुपये. आणि ना एक आहे ना दिदू आणि एक बाबा आलते, ते म्हणे 3 जोड्या दे, त्यांनी 90 दिले.
हा बरोबर 90 रुपये झाले ते पण.
हा बाबांनी मोजले.
कस काय मोजले तू? हा का, मला वाटलं तू मोजले. भारी भाजी विकली. चला आता मंडळी 20 जुड्याची ऑर्डर आहे, 20 जुड्याची ऑर्डर आता जरा पूर्ण करतो. दादूला, दादू पण उठलाय आता. दादू मग झोपलेला होता, दादू पण उठलाय. त्याच्यापाशी विराज दादा आहे. आता विराज दादा पण शाळेतून आलाय, दादा बसलाय त्याच्यापाशी. म्हणलं चल तोपर्यंत आपण भाजी आम्ही उपटून देतोय.
अगं
आणि नाना बाबा इथं बघा मस्त जुड्या बांधायचं काम चालू आहे. नाना बाबाला चहा पण इथंच आणला होता आज मी.
आयला बिगाभर मेथी असती
<laughs> किती बिगावर.
10-20 हजार बरं का.
अहो पाण्याचा प्रॉब्लेम आहे ना आपल्याला, जास्त
10-20 हजार.
नाही, बिगाभर
नाही नाही लय भारी झाली असती.
झाले असते.
मेथी असते ना 1 लाख.
हे पा इथं आम्ही रेन पाईप टाकलेला होता हो, त्याच्यामुळं टाक्या भरायला चालू केलं.
कडकी झाकली असती.
15-20 मिनिटात टाकी भरायची, टाकी भरेपर्यंत इथं रेन पाईप चालायचा. मेथीला टक्कर मेथी आली होती. पुढच्या वेळेस आपण मेथी करताना ना त्याला रेन पाईपच टाकू भाजीपाल्याला. चला मंडळी आता यांच्याकडे एवढी मेथीची भाजी जुड्या बिड्या बांधून धुवून धावून तिला पाणी बिणी मारून पोत्यात गुंडाळून ठेवतो, म्हणजे सकाळी कशी टवटवीत होईल एकदम दुधाच टायमाला न्यायला.
पाणी नाही मारायचं, डायरेक्ट बुचकळून काढायचं.
तर चला आजचा लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉग मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ओ भाजीवाले मंडळी बाय करा सगळे.
बाय.
Bye bye.
सगळे आता काय भाजीवर तुटून पडले.